वणी नाशिक मार्गावरील येथील संस्कृती नगर येथील शिवभक्त आणि ग्रामस्थांनी नव्याने श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर बांधले असून नऊ ऑगस्टपासून शिवलिंग मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कलशरोहण, मूर्ती आणि मंदिराच्या कलशाची शिवभक्ती गीताच्या निनादात मिरवणूक, त्यानंतर महादेव प्राणप्रतिष्ठा विधिपूजन, होम आरती असे कार्यक्रम संपन्न झाले. श्रावणातील तिसऱ्या सोमवारी सप्तशृंगी गडावरील जय गुरुदेव आश्रमातील महंत दयानंद सरस्वती, स्वरूपानंद सरस्वती आणि प्रति जेजुरी पाचरेवणी येथील प्रति जेजुरी देवस्थानचे महंत योगेश महाराज गवारे यांच्या हस्ते शिवलिंग मूर्ती स्थापना, प्रतिष्ठा होम, ध्वजस्थापना, पूर्णाहुती, महाआरती आदी कार्यक्रम संपन्न झाले. भाविकांना फराळाचे वाटप तर सायंकाळी महाप्रसाद भंडारा असे कार्यक्रम होऊन प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानंतर भाविकांनी दर्शनासाठी आणि पूजाविधींसाठी मोठी गर्दी केली. सर्व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन कीर्तीनगर मित्रमंडळ आणि ग्रामस्थांनी केले. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.